बिडकीन निवासी यांचं स्वागत. तुम्ही ही जोरदार टाळी वाजून धन्यवाद देऊ, कारण ही सांगड तुम्हाला पुन्हा पाहायला कुठं कुठं मंचवर मिळणार नाही. एकमेव माझ्या कानिफनाथ बाबाचा मंच असा आहे, तो सर्व धर्म समभाव. आणि नुसतं सर्व धर्म समभाव नाही तर यारे यारे लहान थोर.
याल तरी यारे यारे, याल तरी यारे याल तरी यारे यारे, याल तरी यारे लागे, याल तरी यारे, याल तरी यारे यारे, याल तरी यारे, याल तरी यारे. अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे, याल तरी यारे यारे, याल तरी यारे लागे, यारे लागे, याल तरी यारे लागे, याल तरी यारे, याल तरी यारे लागे.
तुम्ही म्हणाल बाबा तुम्ही कस काय, तर ऐका, लक्षात घ्या. हिंद देश के निवासी सभी जन एक है, रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है. कोणती बोली राहू द्या, कोणती भाषा राहू द्या. कादर खाजी, या अपने को कुछ अनुभव आया?
हाँ.
और अनुभव आने के बाद आपने पच्चीस तारीख को यहाँ आज के काले के पंगत के लिए इकतीस हजार रुपए दान किए.
हाँ हाँ, किया किया.
टाळी वाजून धन्यवाद द्या. बस बैठ जाइए. कारण मी अगोदर बोलून गेलतो बघा, एकमेव कानिफनाथ असे होते, त्यांनी सर्व धर्माला समभावतेची इशारा दिला. हम सब एक है. गोरखनाथ थोडे हिंदुत्ववादी होते. धर्म हा कुठला हिंदू नाहीये, मी धर्मावर बोलत नाहीये, मी त्या धर्मावर पडलेल्या शाखेवर बोलत आहेत. काही पिक्कल आंबे राहत्या, काही कच्चे आंबे राहत्या, काही आंब्याला म्हणले कीड लागलेलं राहतं.
परंतु गोरखनाथांचे विचार असे होते, फक्त चांगले चांगले लोक माझ्याजवळ यावा. माता माऊल्यांनी लांबून दर्शन ऐका बरं, आता येतो का आवाज?
हॅलो.
टाळी वाजवा टाळी. माझ्या कादर खा बहादूर खा पठाण भाऊला कोटी कोटी नमन धन्यवाद करतो, कारण कानिफनाथांचे विचार या धारणखेड्या नगरीमध्ये आता पसरायला सुरुवात झालेली आहेत. आणि एवढा मोठा अजेंडा आम्ही ठरवला, कोणीही असू द्या, कोणाचाही दुःखाचं साकडं असू द्या, ते या धारणखेड्याच्या नगरीमध्ये दूर झाल्याशिवाय राहणार नाही. कादर खा बहादूर खा पठाण साहेब माझ्याकडे ज्या स्थितीत आले होते, पूर्ण परिवार लयाला गेला होता. एवढंच नाही, जवई त्यांचेवाले शेवटचे क्षण मोजत होते आणि बाबांनी त्यांना सर्वांना जीवदान दिलंय. ही धारणखेड्याच्या कानिफाची कृपा आहे, मला काय येतं? म्हणून आपण चालता चालता त्यांचंही स्वागत या ठिकाणी घेतलं. पण तुकाराम महाराजांचं हेच म्हणणं होतं, धर्म धर्म हिंदू नव्हे, वैद्यकीय सनातन है, वो तो अनादि काल से आया है, निर्गुण निराकार है. एवढी मोठी आख्यायिका आहे महाराज. ज्या वेळेस गर्भगिरी पर्वतावर यज्ञ झाला ना, तर कानिफनाथ बाबा बारा वर्षे बाजूला राहिले मायबाप, आणि एक नवीन संप्रदायाची निर्मिती केली कानफाडी. आता कानफाडे गोसावी झाले. बारा वर्षे ह्या बाकीच्या भावंडापासून दूर राहिले. विचार नाही पटले ना आपले बी घराघरामध्ये तर दूर राहा.
पण भांडत तंडत बसल्यात मजा नाही. त्यांना ते केलं ना आपण त्याच्या पुढं जाऊन दाखायचं, त्याला माघं वडीत नाही बसायचं. कोणी असू तो मग आपल्या भावावर, आपल्या बहिणीवर, आपल्या घरच्या लोकांवर, आपल्या आप्तेष्ट मित्रावर, आपल्या गणगोत्रावर, आपल्या जवळच्या लोकांवर आपण प्रेम केलं पाहिजे. आणि इथं तुकाराम महाराजांचे विचार असे होते. तुका म्हणे होवोनी दंग सर्व अंग भजन करी. सर्व अंगानं भजन करायचं सांगितलं. मग तिथं काही असं नाहीये कोणी बी करा म्हणले. जर कोणी करा जर म्हणले नसते तर पंढरपूरचा इतिहास बघा, कोणा कोणाला अधिकार दिला इथं? सर्वांना आहे, सकळांना येथे आहे अधिकार. हा, कली युगी.